अकोल्यात शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद आता रस्त्यावर आला आहे. माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या विरोधात संतप्त शिवसैनिकांनी शुक्रवारी पुतळा जाळत थेट निषेध नोंदवला असून शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेना शिंदे गट अकोला विभागात गेल्या काही दिवसांपासून अंतर्गत नाराजीचे वारे वाहत होते. मात्र शुक्रवारी ही नाराजी थेट आगीत उतरली आणि पक्षातील संघर्ष उघडपणे समोर आला. माजी आमदार व शिंदे गटाचे संपर्क नेते गोपीकिशन बाजोरिया यांच्या विरोधात संतप्त शिवसैनिकांनी थेट रणशिंग फुकत त्यांचा पुतळा पेटवून दिला. अकोल्याच्या मुख्य अशा नेहरू पार्क चौक आणि बस स्टँड जवळ कार्यकर्त्यांनी बाजोरिया यांच्या विरोधात घोषणाबाजी करत पुतळा जाळला. या निषेधामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी तातडीने बंदोबस्त वाढवत मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून बाजोरिया यांच्या कार्यपद्धतीबाबत स्थानिक शिवसैनिकांमध्ये असंतोष वाढत होता. अकोल्यातील आकाशवाणी केंद्राजवळ नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत शेकडो कार्यकर्त्यांनी एकमुखी निषेध नोंदवला होता. त्यानंतर काही तासातच हा निषेध थेट कृतीमध्ये रूपांतरित झाला. हा प्रकार शिंदे गटासाठी गंभीर संकेत मानला जात असून पक्षात फूट पडण्याची शक्यता आता अधिकच वाढली आहे. जिल्हा प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवले जात असून पुढील काही तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत.